Hello guys, good morning, welcome back to my channel. तर आज प्रिन्सचा लास्ट पेपर आहे, तो शाळेत चाललेला आहे, त्याचा ड्रॉइंगचा पेपर आहे आज. आणि सोबतच आता रिद्धूला तुम्हाला माहितीच आहे, 4 महिने तर कंप्लीट झालेले आहे, मागेच थोड्या दिवसाआधीच झालेले आहेत. पण तिची तब्येत बरी नसल्यामुळे आणि अदर मला काही दुसरे कामं असल्यामुळे मी तिचं काही या महिन्यातलं फोटोज घेऊ शकले नाही. 4 महिन्याचे फोटोज मी काही काढले नाही तिचे. तर आज ते पण होईल, होऊ शकते मी आज कुठली थीम ठेवू की काय करू असा विचार चालू आहे आणि फोटोज काढणार आहेत तिचे. आणि सोबतच आज मी पहिल्यांदाच तिला घेऊन आईकडे पण जाणार आहे, गावाला जाणार आहे. तर कसं सांगते काय काय घडणार आहेत. पण आज आता प्रिन्सचा शेवटचा पेपर आहे, तो तयार झालेला आहे आणि शाळेला जायला आहे की नाही प्रिन्स? आज लास्ट पेपर प्रिन्सचा. कसे गेले पेपर प्रिन्स सगळे?
सगळे छान.
सगळे छान गेले.
हो.
मजा आहे.
हळूहळू लिहिलं.
हळूहळू लिहिले. हा, ओके, ठीक आहे. तर आज प्रिन्स आता स्कूलसाठी तयार झालेला आहे आणि तो जात आहे स्कूलला. तर भेटूया आम्ही थोड्या वेळामध्येच.
हॅलो गाईज, आता माझे पेपर चालू होते, तर नाही का पहिल्याच्या पेपरमध्ये बी मी छान सोडवलं होतं. आता सगळे पेपर बी छान सोडवले मी ना. आता नाही का माझं एकच राहिला ड्रॉइंगचा पेपर, मग 15 डे माझी लय सुट्टी.
आता प्रिन्सची मज्जाच मज्जा आहे, सुट्ट्या लागत आहे प्रिन्सला आजपासून.
मग
आम्ही रिद्धूचे तर फोटो काढतो म्हणून म्हणालो होतो आज, पण रिद्धूची तब्येत काही बरी नाही, त्याच्यामुळे तिचं काही आम्ही फोटोच काही काढलेच नाही. बरी म्हटलं खूप ती दुपारला खूपच जास्त रडली आणि त्याच्यामुळे आम्ही फोटो काही काढले नाही. ते अजूनपर्यंत झोपलेली आहे. आणि प्रिन्स करता इकडे कपड्यांच्या घड्या, त्याला आता गावाला जायची घाई सुटलेली आहे, त्याच्यामुळे तो कपड्यांच्या घड्या करू लागायला मला हेल्प करत आहे. आणि आम्हाला खूप जसं लेट होऊन राहिलेलं आहे, पण आता आम्ही पटकन आता तयारी करतो आणि गावाला जाणार आहोत. तर निघतो थोड्या वेळामध्ये. तर आता मला पटापट पॅकिंग वगैरे व्हायचीच आहे, माझी अजूनपर्यंत कुठलीच पॅकिंग झालेली नाही आहे. तर काय काय न्यायचं, रिद्धूचं सगळं सामान घ्यावं लागेल, तर त्याच्यासाठी सगळी पॅकिंग करते.
मी घेतलं माझं.
तू घेतलं तुझं? प्रिन्सने आपल्याला जे काही सामान काढायचं घ्यायचं आहे तेच त्यांनी सगळे काढून ठेवलेले आहे. माझं अजून काहीच तर झालेलं नाही आहे आणि सगळं जवळपास 4:30 वाजलेले आहेत आणि मला सगळी पॅकिंग आहे, रिद्धूची तयारी आहे, माझी तयारी आहे आणि सगळं करून व्हायचं आहे. तर पटापट मी करते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळामध्ये.
500 रुपये.
प्रिन्सची तयारी झाली आहे. पैसे पाहिजे का? प्रिन्सची तयारी झाली आहे, प्रवीणाची तयारी झाली आहे, मी तयार व्हायची साव अजून. प्रिन्सचे पप्पा तयार आणि रिद्धू तर झोपून आहे. आम्हाला खूपच लेट झालेला आहे. आता याने प्रिन्स आणि प्रवीणा चालले. प्रिन्स, प्रिन्स कुठे चालला? चला जा मग तुम्ही, बस भेटेल आणि येतो पाहतो. माझी तयारी झालेली आहे, रिधूची पण तयारी झालेली आहे आणि प्रिन्सचे पप्पा गेलेले आहेत प्रिन्सला आणि प्रवीणाला सोडायला बस स्टॉपवरती. आता ते आले की आम्ही पण निघणार आहोत. आणि ॲक्च्युली मी खूप दिवसानंतर घरी चाललेली आहे, गावला चाललेली आहे आईकडे. आई तशी माझ्याकडे येत राहायची, पण मी जवळपास एखादी वर्ष होत आहेत मी काही घरी गेलेली नाही. आता तर तेवढ्या दिवसानंतर मी आज घरी चाललेली आहे. तर एक्सायटेड खूप जास्त आहे, पण जरा ती रिद्धूची तब्येत बरी नसल्यामुळे थोडीशी नर्वस पण आहे, धाकधूक पण आहे मनामध्ये, पण गरजेचं असल्यामुळे जावं लागत आहे. तर त्याच्यासाठी गावला जात आहे आणि पाहूया vlog कुठपर्यंत शूट करणं होतं आहे नाही होत, कारण की सगळे बहीण वगैरे माझी येणार आहे, सगळे जमणार आहोत. तर कितपत शूट होतं आहे, काय होतं आहे, काय कसं होतं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवत राहीलच. तर आता तयारी वगैरे झालेली आहे, ते आले की आम्ही लगेच निघतो आणि लेट पण खूप जास्त होत आहे, तर आम्ही निघतोय आता पटकन. हॅलो गाईज, आता आम्ही आमच्या आईच्या घरी पोहोचलेलो आहोत आणि रितू वगैरे इकडे सेटल झाली आहे. रितू छान पाहत आहे मावशीचं घर कसं दिसत आहे म्हणजे नाही का रितू? रितू ग, रितू. आई बनवत स्वयंपाक आमच्यासाठी आणि थोड्या वेळात वगैरे
The next day.
आईकडे. आणि आईकडे गेल्याच्या नंतर मला काही वेळ भेटलेला नाही त्याचं शूट करण्यासाठी वगैरे, कारण की मी कुठल्या कामात बिझी होती आणि खूप दिवस झाले मी तुम्हाला सांगत होते की काहीतरी होणार आहे, काहीतरी घडणार आहे. तर हे की आमच्या प्रवीणाचं लग्न जमलेलं आहे, त्या दिवशी लग्न फिक्स झालेलं त्या मुलासोबत. तर त्याच्यामध्ये त्याच धावपळीमध्ये आम्ही सगळं होतो आणि मी काही शूट वगैरे करू शकली नाही, पण जे जे काही क्लिप्स घेतलेल्या आहेत त्या क्लिप्स मी तुम्हाला दाखवणार आहेत, फोटोज दाखवणार आहे. आणि तिचं लग्न फायनली फिक्स झालेलं आहे आणि एंगेजमेंट वगैरे आहे ती नंतर होणार आहे, जसं मी तुम्हाला ते सांगेलच काही दिवसामध्ये. आणि प्रिन्स खेळत आहे, प्रिन्सला लागल्या सुट्ट्या. तर मी त्या आता ज्या क्लिप्स आहेत त्या प्रोग्रामच्या त्या प्रोग्राम्सच्या त्या क्लिप्स मी तुम्हाला सोबतच अटॅच करत आहे, त्या क्लिप्स पण तुम्ही पहा.
हा, इकडे बघ. थांब थांब. हा हा, इकडे बघा. हम्म. <laughs> हा, मी यावं? मी चालू.
हो. भाऊजी, इकडे बघा.
हो, तर पहिले तुम्ही घ्या ना, मी चारतो ना. आमचा आराम आहे.
भाऊजी, इकडे बघा ना.
हा.
घ्या.
पुरं गोल गोल करून घ्या.
भाऊजी, इकडे बघा ना.
हो, मुख खोल, खोल.
आमच्या दोघांच्या म्हणून.
तिकडून जा आणि तू तिकडून.
नाही, आम्ही एकच साईडला जातो.
मामी, इकडे पहा. ए दादा, उठ. ए दादा, आला गो.
प्रिन्स बापू.
जा ना प्रवीण. अधू नाही मारू रे, अधू नाही मारू. प्रिन्स. इकडे पहा, इकडे.
इकडे अक्षता, इकडे. इकडे बघ. इकडे पाय प्रिन्स.
काढला ना, हे ना.
घे ना, ए घे ना.
या ना तुम्ही, या ना आबा, या ना.
हो, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
हा, झालं, झालं.
ठीक आहे, इकडे बघा.
अरे, खाताय का? नाही, खाऊ घे, खाऊ घे.
खाऊन घेत आहे, खाऊन घे.
उभे राहा, उभे राहा, सरळ उभे राहा, सरळ उभे राहा, हा, उभे राहा. हा, इकडे पहा, स्माईल.
आई, इकडे बघ.
सोनपापडी नाही भेटली तुले? सोनपापडी.
इकडे पहा. हा, इकडे.
इकडे छान पहा.